श्री साईबाबा संस्थांच्या वतीने अशा खंडातील सर्वात मोठं प्रसादालय चालवलं जातं या प्रसादालयामध्ये दररोज जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजार साईभक्त प्रसादाचा लाभ घेतात हे प्रसादालय चालवत असताना काही साई भक्तांच्या तक्रारी आल्या होत्या की या ठिकाणी काही लोक जे आहेत ते दारू पिऊन येतात धूम्रपान करतात यामुळे जे आहे ते भक्तांना त्रास होत होता मग भक्तांच्या तक्रारी लक्षात घेता येथून पुढे जे आहेत साई भक्तांनी दर्शन घेतल्यानंतर ज्या ठिकाणी उदी प्रसाद वाटप होतो त्याच ठिकाणी भक्तांना त्यांचं नाश्त्याचं कूपन आणि प्रसाद म्हणजे भोजनाचं कुपन जे ते त्या, त्याच ठिकाणी वितरित केलं जाईल हे कुपन जे आहेत हे कुपन घेऊन त्यांनी प्रसादाला जायचे आणि हे कुपन घेतल्यानंतर त्यांना महाप्रसाद म्हणजे भोजन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जाईल जे जा साई भक्त निवासस्थानामध्ये राहण्यासाठी येतात त्यांचं त्या ते ठिकाणी रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्याच ते ठिकाणी त्यांना प्रसाद म्हणजे भोजनाचं कुपन आणि नाश्त्याचं कुपन दिलं जाईल या व्यतिरिक्त काही साईभक्त जे ते डायरेक्ट प्रसादालयामध्ये येतात त्यांना पहिल्यांदा प्रसाद घ्यायचा असतो जेवण करायचं असतं आणि मग दर्शनाला यायचं असतं तर त्या ठिकाणी सुद्धा जे आहे ते त्यांना ते कुपन देण्याची व्यवस्था केलेली आहे बाबांच्या दर्शनासाठी जे साई भक्त येतात त्यातील ते कोणताही साईभक्त जो या ठिकाणी उपाशी राहणार नाही अशी सर्व व्यवस्था जी आहे okay. ती श्री साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे उद्या गुरुवारपासून या योजनेची अंमलबजावणी जी ती केली जाईल मोफत भोजनाची जी साईबाबा संस्थान विस्तवस्त व्यवस्थेची जी व्यवस्था जी आहे ती व्यवस्था जी आहे ती यापुढे चालू राहणार आहे फक्त जे मद्यपान करून येणारे धूम्रपान करणारे लोक आहेत काही पॉलिश करणारे लोक आहेत त्यांना प्रिव्हेंट करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे